नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी इथं विकसित भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री डॉ भारती पवार सहभागी झाल्या होत्या. यावेळी पवार यांच्या हस्ते विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभाचं वाटप करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रा हा देशाला विकसित करण्यासाठी विविध योजनांचा प्रचार प्रसार करणारा रथ आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या गावामध्ये या रथाचं स्वागत करावं आणि विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन डॉ पवार यांनी यावेळी केलं. तर विविध योजनांचा लाभ मिळाल्याबद्दल लाभार्थ्यांनी केंद्र सरकारचे आभारही मानले.
आमच्या गटाला दीड लाख कर्ज मंजूर करण्यात आलं असून आमच्या गटाने कांडप मसाला उद्योग सुरू केला आहे. आज आमच्या गावातील महिला रोजंदारीसाठी बाहेर जात होत्या, पण कांडप मसाला म्हणजे मसाला उद्योग सुरू केल्यापासून कोणतीही महिला ही बाहेर जात नाही आणि ती स्वावलंबी बनून बनून आणि ती स्वतःच घरीच काम करते.
माझ्याकडे क्षेत्र होतं, पण मग क्षेत्रासाठी पाणी भरायला कोणतंही साधन नव्हतं. तर नंतर मी पंचायत समितीकडे प्रस्ताव मांडल्यानंतर मला ती रोजगार हमी योजनेतून विहीर मंजूर करून दिली. त्या विहीर मंजूर केल्यानंतर त्या क्षेत्रात माझं पाणी तिथं पडलं आणि तिथं मी नंतर टमाटा वगैरे असे पिकं घेऊ लागलो. तर ते पिकं घेतल्यानंतर मला खूप मोठा फायदा झाला आणि मी मी आणि माझे कुटुंब तिथं सुखी झालो.